हॅलो, हाय, जय श्रीराम. सर्वांचं स्वागत आहे गावठी गोडवा या चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत आंब्याचं लोणचं, तेही घरगुती पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी आमच्या झाडाचे आंबे होते ते व्यवस्थित धुवून त्याचा चीक व्यवस्थित पुसून वगैरे, कडक आंबे घ्यायचे एकदम, ते व्यवस्थित चीक वगैरे पुसून व्यवस्थित ठेवले होते. आता त्याच्या आपण फोडी करूयात. तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही फोडीला आकार देऊ शकता, पण बारीक पण असाव्या कारण संपतात लगेच. आम्ही मोठ्या मोठ्या केल्यात कारण आमच्या घरी जरा मोठ्या लागतात, सो आम्ही थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत अडकीत त्यांना. आता हे बघा, हे आदल्या किंवा 2 दिवस आधी मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. हे बघा, मीठ आणि हळद लावून आम्ही ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता त्याच्या 2 दिवसानंतर आम्ही मेथ्या आणि मोहरी हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. बारीक म्हणजे पूर्ण बारीक नाही, असं अर्ध बोबडा आहे. हे बघा, असं करून घेतलेलं आहे. मेथ्या आणि मोहरी आहे. आता हे तेल पूर्ण धूर येईपर्यंत तापवायचं आणि त्या फोडणीमध्ये त्या तेलात मोहरी आणि हिंग टाकायचं भरपूर आणि ते पूर्ण तेल गार होऊन द्यायचं. पूर्ण गार झालं पाहिजे तेल. आता हे बघा, हे आपण ठेवलेलं ह्याला पाणी सुटलेलं असतं. जे 2 दिवस आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेल्या फोडी आहेत ना, त्याला पाणी सुटलेलं असतं, ते सगळं पाणी काढून घ्यायचं. हे बघा, इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. हे तेल पूर्ण गार झालेलं आहे. हे आपण मिरची पूड घेतलेलं आहे. हे लोणच्याचा तयार मसाला आणलेला आहे मी. हे सगळं आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हिंगाची पूर्ण डबी जातेच, कारण तेलात एक टाकायचे आणि ताटामध्ये एक टाकायचे. मग ते मेथ्या आणि मोहरी ते बारीक केलेलं, त्याच्यानंतर हिंग आणि मिरची पूड, लोणचं मसाला हे सगळं आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातलं पूर्णपणे सगळं पाणी आपण काढून टाकूयात. हे बघा, आता ह्या म्हणजे पूर्ण आधी वरच्या वरच्या फोडी काढूया, नंतर मग खाली तळाला ते सगळं पाणी राहते. बघा, मीठ जास्त टाकलेलं कारण मिठामुळे कसं जास्त टिकतं आणि बुरशीसुद्धा येत नाही अजिबात. हे मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत आम्ही. खूप सुंदर लागतं, नक्की ट्राय करून बघा. हे बघा किती पाणी सुटलेलं आहे. आता हे सगळं पाणी आपण काढून घेऊयात. <clears throat> तुम्हाला पण लोणचं सगळ्यांनाच आवडतं, त्याच्यामुळे काय. हे बघा, आता आपण हे सगळं हे करणार आहोत. आता हे सगळं आहे ना, हे आपण तयारी करून घेतलेली ह्या ताटामध्ये, हे सगळं आपण मिक्स करूया. हे बघा किती मोठी फोड आहे आमची, मस्त लागतं. हे बाट्याचा आंबा म्हणतात त्याला, बाट्याच्या आंब्याचं लोणचं असं सुद्धा म्हणू शकता. मस्त एकदम आहे फोड बघा. आणि ते अडकीत त्यामुळे खूप छान असं ते फोडी होतात. हे पाणी काढून घेतलेलं आहे आपण. <clears throat> आता इकडे आपण हे सगळं मिश्रण आपण एकत्र करूयात. हे सगळं म्हणजे मसाला जे आपण सगळं घेतलं ते सगळं एकत्र करून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये आपण ते मेथ्या आणि मोहरीचं जे आहे ते असंच ॲड करत जायचं. हाताची खूप आग होते कारण मिरची पूड असते आणि हे थोडंसं पाणी आहे ना, ते थोडंसं त्याच्यामध्ये टाकलं का तर ते चिटकावं म्हणून फोडींना सगळं, म्हणून थोडंसं ते पाणी टाकलेलं आहे. तेल ते टाकूयात जरासं. आणि आता हे सगळं फोडीनं लावून घेऊयात. हे असं लावत लावत ते चिनी मातीच्या बरणीमध्ये आपण भरून घेणार आहोत.
हाताचे खूप आग होते, पण आता काय आवडतं म्हटल्यानंतर थोडंसं काय म्हणतात की त्रास पण सहन केलाच पाहिजे. हे असं पूर्ण मसाला त्याला पूर्ण लावत लावत त्या बरणीमध्ये आपण ते सगळं भरणार आहोत. तुम्हाला पण लोणचं आवडतं की नाही मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी पण कशी वाटते तुम्ही नक्की मला सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. आमचं हे लोणचं वर्षभर टिकतं, अजिबात काही होत नाही. आणि तुम्ही आता नवीन घालून झालं ना की 8 दिवसांनी त्याच्यामध्ये तेल ॲड करावं लागते का ते बघायचं, नाहीतर मग बुरशी येते. त्यामुळे 8 दिवसांनी ते जरा हलवत राहायचं, म्हणजे बुरशी पण येत नाही. सारखं आपण बघत राहिलं तर थोडंसं तेल टाकायचं तसं वाटली गरज तर. हे बघा आता आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे भरून घेतो आहे. हे मीठ पण टाकते मी मध्ये मध्ये, कारण मिठामुळं जास्त टिकतं पण. आणि तेल, हे सगळं तेल आपण जे घेतलेलं ना गार करून ते सगळं आता तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हे बघा मोहरी आणि हिंगच त्याच्यामध्ये होतं. वरतून आणि थोड्या फोडी टाकून आणि हे आता त्याच्यावरती आपण झाकण घालून ठेवणार आहोत हे सगळं. नक्की बघा 4 दिवसांनी त्याच्यामध्ये तेलाची गरज आहे का, नाहीतर मग बुरशी येणार. त्यामुळे थोडंसं 2-3 दिवस हलवत राहा आणि वाटली गरज तसं तेल पण टाकू शकता तुम्ही. आणि असं झाकण घालून आपण ठेवून टाकूया. बघा कशी वाटते तुम्हाला रेसिपी. आवडली रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, बाय बाय.